करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. आतापर्यंत आपल्याला ज्या ज्या लोकांनी कमी समजलं त्यापैकी काही लोक प्रत्यक्षपणे एक दिवस तुमच्यासमोर नक्कीच येतील. आपण कितीही जरी कार्य उत्तमाचं केलं तरी लोक आपल्याला नावं ठेवणारीच आहेत. कारण प्रत्यक्ष आयुष्यामध्ये, जीवनामध्ये अनेक प्रकारचे आपण कार्य करत गेलो, त्या कार्याला कोणीही मदतीला आला नाही आहे. परंतु ते कार्य पूर्ण झाल्यावर बघा लोक जी नावं ठेवणारी होती तीच लोक जवळ यायला लागली. म्हणून डोळे हे स्पर्शापेक्षा चांगल्या रीतीने भावना व्यक्त करू शकत असतात. आता डोळ्यांनी प्रत्यक्ष पाहायचं असतं, परंतु डोळेच बघा कर्म इंद्रिय आणि ज्ञान इंद्रिये मिळून हा दशेंद्रियाचा पुतळा आहे ना, दशेंद्रियाचा देह आहे. परंतु डोळ्यांपेक्षा स्पर्श हा शब्दांपेक्षा चांगल्या रीतीने दिलासा देऊ शकतो. आता थंड आहे की गरम आहे कोणतीही वस्तू आपण डोळ्यांनी पाहू शकतो, परंतु स्पर्शाने आपण जाणू शकतो. पण शब्द जर योग्य रीतीने वापरलं गेलं तर ते डोळ्यातून ओलावून हृदयाला स्पर्श करू शकत असतात. आता आपल्याला कोणी एखादा वाईट शब्द जर बोलला ना, तर आपल्याला ते शब्द डोळ्यातून पाणी आणल्याशिवाय राहता येतच नाही. परंतु एखादं काम जर आपण चांगल्या रीतीने केले ना, तर तेच डोळे, त्याच डोळ्यातून आनंदाश्रू येणार म्हणजे येणार. विचार करा.
जसं आपल्या डोळ्यातून आनंदाश्रू आणि दुःखाश्रू येत असतात, तसंच जीवनामध्ये सुख आणि दुःख येतच असतात. आणि त्याचप्रमाणे या जगामध्ये सुद्धा चांगल्या रीतीने आपल्याकडे पाहणारी सुद्धा लोकं असतात आणि वाईट रीतीने पाहणारी सुद्धा लोकं असतातच ना. म्हणून माझ्यामुळे आपण मीपणा आणत असतो, गर्वपणा आणत असतो, अहंकार आणत असतो. माझ्यामुळे तुम्ही नाही आहेत तर तुमच्यामुळे मी आहे, ही वृत्ती आपण जपली पाहिजे. आपण काय म्हणतो, माझ्यामुळे तुम्ही जगताय, माझ्या जीवावर तुम्ही खाताय, आपण कोण आहोत हो? बरोबर की नाही? जेवढं आयुष्य आपल्याला प्राप्त करून दिलेले आहे त्या आयुष्याच्या वळणावर आपल्याला जगायचं आहे. परंतु माणसं जे नातं आहे ना ते टिकवता आलं पाहिजे. आपलं जगणं दुसऱ्यासाठी, त्याचप्रमाणे बघा आपलं संपूर्णपणे आयुष्य हे दुसऱ्यांसाठी काम करण्यासाठी तत्पर राहिलं पाहिजे. जेवणामध्ये जसं आपण मीठ टाकतो बघा, आणि त्याचप्रमाणे त्या जेवणाला चव येते ना, त्याच प्रकारे जेवणातल्या मिठासारखं आपलं नातं असलं पाहिजे. जर त्यामध्ये मीठच नसेल तर जेवणच जाणार नाही. म्हणून लोक आपल्याला हसणारी असतात, मात्र पोचणारी कोणीच नाही आहे. आपल्यालाच कार्य करून, मेहनत करून आपल्यालाच फलप्राप्ती सिद्ध करून दाखवायची. म्हणून तुमच्या पाठीशी कुणी असो किंवा नसू दे, परंतु आपला आत्मविश्वास हा आपल्या पाठीशी असला पाहिजे. कुणाच्या सहकार्याची गरज नाही आहे की मला तो मदत करेल, हा माझा मित्र आहे, ते माझे नातेवाईक आहेत, मला मदत करतील. छे, यावर विश्वासच ठेवायचा नाही आहे. आपल्याकडून जेवढं काही होत असेल ना ते नक्कीच करायचं. त्यामुळे आपण जे काही करत असतो त्यामुळे आपण त्यातून अनुभव घेत असतो आणि अनुभव जर उत्तमाचा असेल तर समर्थ म्हणाले अनुभवासी ये प्रत्यक्षात. कारण रागामध्ये कधी समोरच्या व्यक्तीला वाईट बोलूच नका, कारण आपला मूड हा नंतर ठीक होऊन जातो, पण आपल्या तोंडातून निघालेले शब्द परत मागे येत नाही. म्हणून बघा, राग, मत्सर, क्रोध येणारच, परंतु त्या ठिकाणी तिथे शांत असलं पाहिजे.
ज्याप्रमाणे आपल्या तोंडातून जे शब्द वाईट आलेले आहेत, एकदा का बाहेर पडले परत ते माघारी येत नाही. म्हणून जे आपल्याला कमी समजतात ना, त्यांचा मुळीच तिरस्कार करू नये, कारण तेच आपल्याला यशापर्यंत पोहोचू शकत असतात. त्यांनी जर आपल्याला चुका दाखवल्या नाही तर आपण पुढच्या स्टेपला जाऊ शकतो का? नाही. सर्वजण आपण स्तुती करणारे, परंतु त्या स्तुतीमध्ये आपण पुढे जाऊ शकतो का? नाही आहे. कोणीतरी निंदा करणारे असले पाहिजे, बरोबर की नाही? ज्याप्रमाणे बघा, आपल्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो लोकांचा वेगळा आहे. कारण मनापासून केलेले कुठलेही कार्य मनातील दुःखाचा बराचसा भाग हलका करून जात असतो. ज्याप्रमाणे कोण हिशोब ठेवणार, कोणाला किती दिलेलं आहे, आता विचार करा. आपण एखादं दुकान मांडलेलं आहे, त्या दुकानामध्ये सर्व वस्तू पाहायला मिळतात. कोणी गिराईक आलं तर त्याला आपण देत असतो, परंतु आपला कोणी नातेवाईक जर आला असेल तर त्याला आपण फ्रीमध्ये देतो, त्याचा हिशोब आपण ठेवत नाही. आणि शेवटी काय होतं, कोणाला काय दिलं त्याचा हिशोब आपल्याला जर काढायचा असेल ना, तर नंतर आपल्याला आठवण येत असते, अरे आपले नातेवाईक आले होते, त्यांना आपण ही गोष्ट, ही वस्तू आपण फ्रीमध्ये देऊन टाकली. आणि त्याचमुळे आपल्या लेजरमध्ये, म्हणजे जो आपण बॅलन्स शीट असतो त्याच्यामध्ये प्रॉफिट लॉसमध्ये आपला, बरोबर आहे की नाही, हिशोब चुकीचा होत चाललेला आहे. म्हणून आपण रिकाम्या हातानं जर कोणाला पाठवलं तरीसुद्धा लोकं नावं ठेवणारीच आहेत. आपल्याकडे जर कोणी मित्रमैत्रिणी, नातेवाईक जर आले आणि त्यांना जर आपण रिकाम्या हाताने पाठवलं तर ते सुद्धा नावं ठेवणारीच आहेत ना. आणि आपण जर कोणाकडे गेलो आणि आपल्याला जर रिकाम्या हाताने पाठवलं, आपल्याला वाईट वाटेल का हो? पाहावे आपणासी आपण. कारण एक ना एक दिवस प्रत्येकाच्या आयुष्यात दिवस बदलत असतात.
परंतु दिवस बदलण्यासाठी सुंदर विचारांची आवश्यकता असते. चांगले विचार, परंतु शांतता ही आपल्यामध्ये असली पाहिजे. जी व्यक्ती शांत आहे त्या व्यक्तीला कुठल्याही प्रकारचं दडपण येत नाही. कारण आई वडील जर म्हटले तरी प्रत्यक्षपणे आपल्या कुटुंबावर जेव्हा संकट उभं राहतं ना, प्रसंग ओढवतं, तेव्हा संपूर्णपणे जी जबाबदारी घेतात ते आपले आई वडील. घर भक्कम व्हायला जसे भीम असतात बघा, बरोबर की नाही, शिगांचं ते भीम असतात, तसंच आपल्या घरावरती जेव्हा संकट ओढवतं, प्रसंग ओढवतं, तेव्हा भक्कम म्हणून आपला बाप, आपले वडील पूर्णपणे प्रचंड मेहनतीने आपल्याला साथ देत असतात. काय सामर्थ्य प्राप्त करून दिलेलं आहे ना, विचार करा. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये आई वडिलांना किती महत्त्व दिलं पाहिजे. कारण आयुष्यामध्ये कोणाच्या येण्यानं आणि कोणाच्या जाण्यानं आयुष्याचं गणित बिघडू दिलेलं नाही आहे. आपण अजूनपर्यंत विचार करत असतो की माझ्या आयुष्यात हा आला म्हणून माझे दिवस बदलले, माझ्या आयुष्यात तो आला म्हणून माझे आयुष्य संपूर्णपणे बिघडून गेले. असं नाही होत. आपण अजून आपल्या कर्मावर ठाम नाही आहे. हा आला काय आणि तो आला काय, शेवटी ज्यावेळी आपण जन्माला आलो त्यावेळी आपल्या कोणी आलं का? नाही. परंतु प्रत्यक्षपणे जाताना सुद्धा आपल्याला एकटेच जायचं. परंतु या पृथ्वीतलावर आपण जेव्हा कार्य करत होतो ना, तेव्हा आपलं मन स्थिरावर नव्हतं. आपण त्यांचा विचार करत होतो. त्यांचा विचार करत असताना आपण आपल्या कामामध्ये कमी पडलो आणि आपल्या विचारांमुळे आपण त्यांचं नाव घेत आहोत. बरोबर आहे की? म्हणून आयुष्यामध्ये खंबीर होऊन जीवन जगलं पाहिजे, तरच आयुष्यामध्ये संपूर्ण जीवनामध्ये परिस्थिती कुठलीही असू दे, संकट असो, प्रसंग असो, भक्कम राहिलं पाहिजे. ज्यावेळी आपण समुद्रकिनारी जातो बघा, समुद्राची लाट किती उंच, किती जलद येणार आहे ते आपण डोळ्यांनी पाहतो तरी तिथेच आपण उभे असतो, कारण त्या लाटेचा आपण आनंद घेतो. तसंच आहे जीवनामध्ये सुख दुःख आली तरी घाबरून जायचं नाही, तिथेच उभं राहायचं आणि वाटेला आलेला प्रसंग त्याला सामोरं नक्कीच जाणं गरजेचं आहे. कारण चांगल्या क्षणांना योग्य वेळी आनंद साधता आला पाहिजे. परंतु आपण रक्तगट बघा, ज्यावेळी रक्तदान करत असतो प्रत्येकाचा रक्त हे वेगवेगळं असतं, कलर एकच, मात्र गटही वेगवेगळे असतात. समर्थ म्हणाले रक्तगट कुठलाही असो, फक्त रक्तात माणुसकी असली पाहिजे. ज्या वेळेला आपण झाडाचं एखादं पान तोडून आणतो, जे पडलेलं आहे आणि ज्या झाडावरती ते पिकलेलं पान गळून पडलेलं आहे ते आपण उचलतो, त्या पानाचा कधीही आपण उपयोग करत नाही. परंतु जे का हिरवीगार पानं आहेत बघा, त्या झाडांचा संपूर्णपणे आपण बसण्यासाठी वापर करत असतो. हिरवे पान असतं त्याचा आपण जास्त किंमत देतो, परंतु पिकलेलं पान आहे त्याला किंमत कमी देतो. परंतु फळांमध्ये जर पाहायला गेलो तर कच्चे जे असतात त्यांना कमी किंमत देतो आणि पिकलेले जे आहेत त्यांना जास्त किंमत. म्हणून विचार करा, आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा असेच बदल होत असतात. लोक नावं ठेवणारी आहेत हो, लोक आपल्याला अजूनपर्यंत कमी समजतात, परंतु आपले आई वडील, भाऊ बहिणी जोपर्यंत आहेत तोपर्यंत आपल्याला किंमत आहे. आपण आपल्याबरोबर इतरांबरोबर उत्तम रीतीने जी नाती टिकवली आहेत ती शेवटपर्यंत टिकवायची आहेत. कारण जिथं आपल्याला ठेच लागत असते ना, तिथेच सांभाळून चालायची सवय, जे संस्कार दिलेले आहेत ते आपल्या पायाला असले पाहिजेत आणि मनाला असले पाहिजेत. शिकवण संतांची. म्हणून काय करा ते आत्ता करा, जाते घडी आपली साधा. जय जय रघुवीर समर्थ.